हा विश्वास पाहिजे. अडचणीच्या वेळेला हाक त्यालाच मारायची, अडचणी त्यालाच सांगायच्या आणि त्याच्याजवळ दीन होऊन राहावं. असं म्हणू नये पंगत मिनी दिले. हा पंगत देणाऱ्यांनी असं म्हटलं पाहिजे, गावात कुणीही दिली असती, माझ्यावर हनुमंताने कृपा केली आणि ही माझी सेवा त्यांनी घेतली. मला एक जण म्हणाला, महाराज तुम्हाला तारीख द्यायची. म्हटलं तुला द्यायची, मला नाही द्यायची, जा विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
मोठा देणार आले तू. हा? सेवा करताना असं म्हणू नये मिनी ह्या केले. समजायचं तू अजून मिनी आहे, मॅक्सी झाला नाही, मिनी विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
शरण शरण जी हनुमंता. दोनदा शरण का? ते म्हणाले त्रेतायुगामध्ये मी अंगद होतो तेव्हा हनुमंताला शरण, कलियुगात मी तुकाराम महाराज आहे आता हनुमंताला शरण. विठाला.
विठ्ठल विठ्ठल.